Jalna Lok Sabha मतदारसंघामध्ये केंद्रीय राज्यमंत्री raosahebdanve सलग सहाव्यांदा आपलं नशीब आजमावणार आहेत. तर दानवे यांना डॉक्टर kalyankale यांचं तगडं आव्हान असणार आहे. सलग पाच वेळा विजयी झाल्याने raosahebdanve यांना षटकार मारण्याचा विश्वास आहे. कल महाराष्ट्राचा मध्ये आपण घेणार आहोत jalna लोकसभा मतदारसंघाचा आढावा.
कोण होणार जालन्याचा खासदार? raosahebdanve षटकार मारण्यासाठी सज्ज. भाजपचा विजयी रथ काँग्रेस रोखणार? मराठवाड्यातील महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघांपैकी एक असलेला jalna मतदारसंघ कष्टकऱ्यांचा जिल्हा म्हणून jalna जिल्ह्याची ओळख आहे. मोसंबी उत्पादनात अग्रेसर असलेल्या जालन्याला मोसंबीचं हब म्हणूनही ओळखलं जातं. तर स्टील उत्पादनातही jalna आघाडीवर आहे. महत्त्वाच्या असलेल्या या मतदारसंघावर एकोणीसशे नव्याण्णव पासून भाजपची सत्ता आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव पासून raosahebdanveच या मतदारसंघाचे खासदार आहेत. पाच टर्म खासदार राहिलेल्या दानवे यांना भाजपने सहाव्यांदा मैदानात उतरवलंय. तर दानवेंना यंदा काँग्रेसच्या kalyankale यांचं मोठं आव्हान असणार आहे. डॉक्टर kalyankale हे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. तर वंचितकडून प्रभाकर बकले हे जालन्याच्या रिंगणात उतरले.
आज तारखेला jalna संभाजीनगरमध्ये जो काही विकास केला आहे आणि जो सतत संपर्क ठेवला, जे आमचं वागणं बोलणं आणि जे काही व्यवहार आहे त्याच्या आधारे लोक मला मतदान करतील असा मला विश्वास आहे. मी या लोकसभेमध्ये निवडून येईल याची मला खात्री आहे.
म्हणजे षटकार असणार का विजयाचा षटकार?
प्रश्नच नाही आहे. लोकसभेचा षटकार आणि टोटल राजकीय जीवनात चौवेचाळीस वर्ष पूर्ण होणार आहे माझ्या.
जालन्यातल्या सर्व नागरिकांनाही विनंती करायची आहे की ज्या जालन्यामध्ये वेगवेगळ्या समस्या आहे, विकासाची कामं थांबलेली आहे, त्याला चालना मिळण्याच्या दृष्टीने यावेळेला परिवर्तन करावं अशी मी सर्वप्रथम आपल्या सर्व jalna जिल्ह्यातल्या मतदारांना विनंती करेन.
raosahebdanve यांच्या विरोधात जालन्याच्या रिंगणात उतरलेल्या काँग्रेसच्या डॉक्टर kalyankale यांच्या कारकिर्दीवर एक नजर टाकूया. kalyankale हे फुलंब्री मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. दोन हजार नऊ मध्ये विधानसभेला हरिभाऊ बागडेंचा त्यांनी पराभव केला. काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. jalna हा भाजपचा बालेकिल्ला आहे. तिथे भाजपला हरवणं महाकठीण काम आहे. एक नजर टाकूया दोन हजार एकोणीसच्या मतांच्या आकडेवारीवर. भाजपच्या raosahebdanve यांना सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार एकोणीस मतं, विलास आवताडे काँग्रेस यांना तीन लाख पासष्ट हजार दोनशे चार मतं, डॉक्टर शरदचंद्र वानखेडे वंचित यांना सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याण्णव मतं. भाजपचे raosahebdanve तब्बल तीन लाख बत्तीस हजार आठशे पंधरा मतांनी विजयी झाले.
दानवेंचा हा विजय पाहिला तर या मतदारसंघात भाजपची ताकद किती आहे याचा अंदाज आपल्याला येईल. jalna मतदारसंघातील महत्त्वाचे प्रश्न काय आहेत एक नजर टाकूया. सीसीआय मार्फत कापूस खरेदी नाममात्र होते, त्यामुळे शेतकऱ्यांचा कापूस घरात पडू नये. पंधरा दिवसांनी शहराला पाणी पुरवठा होतो. विद्यापीठाच्या उपकेंद्राची पाच वर्षांपूर्वी फक्त घोषणा झाली आहे. मेडिकल कॉलेजला मंजुरी आहे, मात्र इमारती अभावी रुग्णालयावर ताण येतोय. सोलापूर जळगाव रेल्वे मार्गाचा फक्त सर्वे झालाय, काम सुरू झालेलं नाहीये. सिंचनासाठी जिल्ह्यात मोठा प्रकल्प नाहीये. संभाजीनगर परभणी नांदेड रेल्वे लाईनचा दुहेरीकरण प्रश्न प्रलंबित आहे. एकंदरीत jalna मतदारसंघात भाजपचं पारडं जड वाटत असलं तरी डॉक्टर kalyankale यांनी दानवेंसमोर आव्हान उभं केलंय. त्यामुळे दानवे खासदारकीचा षटकार मारणार की त्यांचा विजयरथ kalyankale रोखणार हेही पाहणं महत्त्वाचं आहे. Laxman Solunke, Saam T V, Jalna.